नमस्कार. अभिनेत्री jui gadkari ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. तिने तिच्या उत्तम अभिनयाने अनेक प्रेक्षकांना भुरळ घातलं आहे. सध्या ती ठरलं तर मग या मालिकेत मुख्य अभिनेत्रीचे पात्र साकारताना दिसत आहे. याआधीही जुईने अनेक मराठी मालिकांमध्ये काम करत प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. मात्र नुकतंच तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेत्री jui gadkari ही सध्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील किशोर म्हणजेच अभिनेता प्रसाद लिमयेच्या प्रेमात आहे. प्रसाद व जुई हे लवकरच दोन हजार पंचवीसमध्ये लग्नबंधनात अडकणार आहेत. मात्र लग्नाच्या आधीच त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेता प्रसाद लिमये यांचे वडील आणि अभिनेत्री जुई गडकरीचे होणारे सासरे उपेंद्र लिमये यांचे मध्यरात्री दुःखद निधन झाले आहे. प्रदीर्घ आजाराने त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. लग्नाआधीच ही दुर्दैवी घटना घडल्याने त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते प्रसाद लिमये यांचे वडील उपेंद्र लिमये यांना भावपूर्ण श्रद्धांजली.